खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सप्तशृंगी गडावर आढळला मृतावस्थेत मादी जातीचा बिबट. मृत्यू भूक बळीने की विष बाधेने, कारण मात्र अद्याप अस्पष्ट. सप्तशृंगी गडावरील धोंड्या कोंड्या विहिरीच्या जंगलात मादी जातीचा बिबट मृतावस्थेत आढळून आलाय. मेलेल्या बिबट्या दिसल्याबाबतची माहिती गडावरील रहिवासी ग्रामस्थ रामचंद्र बर्डे यांनी सप्तशृंगी गडावरील वनरक्षक नाना राठोड यांना फोनद्वारे दिली. यावेळी अभोणा परिमंडळाचे नवनियुक्त वनपाल देवकर, वनकर्मचारी पालवी व अमृता पवार यांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला. वनपाल दरेकर यांनी या घटनेबाबत कळवणच्या वन क्षेत्राधिकारी दीपाली गायकवाड यांना लागलीच कळविले. तेव्हा यावेळी अभोणा येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन केले असता हा बिबट्या मादी जातीचा असून अंदाजे त्याचे वय दीड ते दोन वर्ष असल्याचे सांगितले. परंतु बिबट्याच्या मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यावरच समजू शकेल, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली गायकवाड यांनी दिली. परंतु या बिबट्याचा मृत्यू कशाने झाला, भूकबळीने झाला की विषबाधेने झाला हे अजून तरी अनुत्तरितच आहे. कारण जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु मृत्यूचे प्रमाण कमी आहे. परंतु कळवण तालुक्यामध्ये बिबट्याची संख्या कमी असून मृत्यूचे प्रमाण अधिक आहे. याचं नेमकं कारण काय ते अजूनपर्यंत समजू शकलेलं नाही. त्याच्या मागे काही षडयंत्र तर नाही ना, असा संशय प्राणीमित्र यांनी उपस्थित केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.